नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सीड. पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या चॅनलवर सीड ऑन सीमध्ये. कॅमेरामॅन रमेश सह मी सीड. तर सध्या आलेलो आहे बरमुडाला. Bermuda fort, I think Bermuda fort आहे. तुम्ही बघू शकता इथे खूप साऱ्या अशा बोटेजही लागलेल्या आहेत. तर आज आपण तुम्हाला बरमुडा एक्सप्लोअर करणार आहे, बरमुडा फोर्ट. तर चला बघूया काय होतं आजच्या दिवसात. चला. तर बघू शकता आपल्याबरोबर आहे रम्या, आपला लाडका रम्या. हा आपल्याला खूप मदत करतो भाव. जर कधी काय पैशा बिशाची अडचण आली तर आपला रम्या असतो. तर मित्र असावे तर रम्यासारखे, नाही तर असे जे मित्र बोलून फक्त चित्र काढतात. हा चांगले चित्र काढतो, तर आपल्याला अभिमान आहे आपला रमेशसारखा मित्र आहे. रम्या, तुला काय बोलायचं आहे? कसं वाटतंय बरमुडाला येऊन?
खूप मस्त वाटतंय, वॉर्म वेदर आहे. तर आता जस्ट आपण लँडवर पोहोचलोय, अजून एक्सप्लोअर करायचं आहे आपल्याला. चल बघू आणि मग सांगतो तुला फीडबॅक.
आता घड्याळात वाजले आहेत 8:45, पण तरी पण तुम्ही बघू शकता अजून आपला सूर्य अजून हाय तिथेच आहे, म्हणजे अजून उजेड आहे. तर आता चाललो आहे आपण फोर्टमध्ये. तर बघू शकता खूप चांगलं वातावरण आहे. इथे तुम्ही बोटिंग पण करू शकता, स्पीड बोट आहे ते. तर तुम्ही बघू शकता माझ्या पाठी हा आहे बरमुडा डॉकयार्ड. सो हा ॲक्च्युली एक पोर्ट आहे, पण इकडच्या लोकांनी त्याला थोडंसं टुरिझमचं हे दिलं आहे, कारण इकडे कमवण्याचं माध्यम हे टुरिझम आहे. सो खूप सारी लोकं येतात आणि ते इथे व्हिजिट करतात. सो हे खूप छान आहे. तर बघू आता पुढे काय होतं आहे. चला. सो किल्ल्यामध्ये असे सगळं करून ठेवलं आहे, बघू शकता तुम्ही. रेस्टॉरंट आहेत.
And he's very embarrassed right now because my son goes to the same grade. He's very embarrassed. If you like Latin music, I want to hear you say, yeah, baby. Oh, I love you guys.
बघू शकता तुम्ही इथे टेलिफोन्स आहेत जुन्या काळातले. आणि हे छान असं पोर्टमध्ये, पोर्टच्या आत आहे क्राऊन अँड अँकर. बाजूलाच रेस्टॉरंट दिलं आहे त्यांनी, कारण इथे टुरिझम खूप आहेत, टुरिस्ट खूप लोक येतात, त्यामुळे थोडंसं असं करून ठेवता. तर आपण आता चाललो आहे किल्ल्याच्या आतमध्ये. तर तुम्ही बघू शकता त्यांनी सुंदर असे इकडचे किल्ले खूप सुंदर असे ठेवले आहेत, म्हणजे ग्रीनरी आणि हे सगळं त्यांनी ॲड केलं आहे. पण आता पहिलं असं काहीच नव्हतं, पण आता ते केलं आहे. बघू शकता तुम्ही छान असे तोफा आणि सगळं आहे.
पोरं खेळतात आहे. सुंदर किल्ला आहे. रमेश, काय विचार करतोय?
अरे सिद्धेश, मला हा प्रश्न पडला, आपण आता इथं आल्यापासून एक नोटीस केलं का तू?
बोल ना.
आपल्या महाराष्ट्रात आपल्या महाराजांचे 300 ते 370 किल्ले आहेत, पण आपण एक पण किल्ला एवढा चांगला मेंटेन केला नाहीये.
नाही,
ह्या बरमुडामध्ये यांचा फक्त एकच किल्ला आहे.
हो.
रोज 7,000 ते 8,000 लोक इथं व्हिजिट देतात.
ओके.
त्यामुळे इथल्या लोकांना रोजगार भेटतो.
रोजगार मिळतो, बरोबर आहे.
आणि यांनी किती उत्कृष्ट मेंटेन केलेलं आहे तू
छान ठेवलंय, कुठेही कचरा नाही, कुठेही काही नाही, कुठेही काही नाही, कचरा हा काय हे नाही. आणि खूप छान आणि सुंदर मेंटेन केलं आहे, तुम्ही बघू शकता. छोटासा किल्ला आहे बट खूप छान वाटतं आहे येऊन इथे. म्हणजे त्यांनी त्यांचे हिस्ट्री काय बोलतात ते, ऐतिहासिक प्लेस बोलू शकतात या ठिकाणाला, तर त्यांनी खूप जपून ठेवलं आहे. सो बरं वाटलं. तसेच आपल्याकडे पण खूप किल्ले आहेत महाराजांचे, ते पण जर आपण असं काही केलं त्यामुळे आपल्याकडे टुरिझम वाढतील आणि आपल्या इकडच्या लोकांनाही रोजगार भेटेल.
हा सिद्धेश, वन मोर थिंग, मला हे बघून तुला काय आठवलं का?
सो काय रे?
ह्याला शिंदाडा बोलतात, आमच्या गावाला आहेत.
हां.
आणि लहानपणी आम्ही इथं दगडी मारून ते खायचो.
ओके.
म्हणजे ते खजुराचा प्रकार आहे.
छोटे छोटे असतात Yellow मध्ये.
Yes. तुमच्या गावाला पण आहे का?
हां, असे असतात ना सगळे. आम्ही पण कोकणातून येतो तर कोकणात पण असे तुम्हाला खूप सारी झाडं बघायला भेटतील. तर बघू शकता इथे डॉकयार्ड आहे. पण यांनी या किल्ल्यात असं काय केलं आहे रम्या, तुला काय वाटतं? अरे इथे शिप आणि ते त्याचं हे आहे रे, कारशेड सारखं आहे, शिप बनवल्या जातात. हे बघ ना, दाखवू शकतो. हात आपल्या इथे कसं हात दाखवा बस थांबवा, इथे हात दाखवा टॅक्सी थांबवा असं आहे. अरे वा, छान किल्ला आहे. किल्ल्यामध्ये त्यांनी असं केलं आहे, शिप्स बनवत आहे. एक दिवस आपण पण अशी यॉट घेणार. समजलं? माझा जर ब्लॉग चालला तर मी पण अशी यॉट घेणार. तर गाईज प्लीज मला सबस्क्राईब करा, कारण मला अशी यॉट घ्यायची आहे. तुम्हाला वाटतं आहे ना मी घ्यावी, जास्तीत जास्त लोकांनी चॅनल व्ह्यू करा आणि ती घंटा वाजवा, तर तुमचा भाव पण अशी एक दिवस यॉट घेईल. तर तुम्ही बघू शकता बरमुडातली नॅनो इथे उभी आहे, चार्जिंगवाली नॅनो आहे इथे. तर बघू शकता फक्त एक माणसासाठी आहे. आपल्या टाटांनी ॲटलिस्ट 4 माणसांसाठी नॅनो बनवली, पण इथे फक्त एक माणसांसाठी नॅनो काढले. नाही, इथे दुसरा पण आहे, त्याचा दुसरा मॉडेल पण आहे. काय?
यो यो.
यो, वाव.
हे चार्जिंग स्टेशन आहे.
तर आता तुम्ही बघू शकता आपल्याकडे असं प्रमोशन पण होतं गाड्यांचं. आता 2 गाड्यांचं सध्या प्रमोशन केलं आहे. चला पुढे.
तर बघू शकता तुम्ही, फोर्टमध्ये पण रेस्टॉरंट्स आहेत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, प्लीज कमेंटमध्ये लिहा कशी प्लेस आहे. सध्या लेट झाला, अंधार होत चालला आहे, तरी आम्ही चालतोय. आता बघूया. हां, झोप खूप येते, पण तरी पण तुमच्यासाठी मी मेहनत करतोय, माझा स्वार्थ काय नाही. तुम्ही मित्रांनो, तुम्ही तर लवकर घंटा दाबा, घंटा दाबायला विसरू नका आणि लवकरात लवकर लाईक करा. आणि या पोर्टबद्दल तर आता थोडंफार समजतं आहे, पण इथे बरमुडाला जेव्हा येतो तेव्हा एक ऐकलं असेल सगळ्यांनी, इथे एक बरमुडा ट्रायंगल म्हणून आहे, तर तो जवळपासच आहे. आता थोडा लेट झाला त्यामुळे तो जाता येणार नाही, तो इथून एक फेरी करावी लागते आणि ते लोक आपल्याला तो ट्रायंगल जवळ, थोडंसं जवळ नेऊन दाखवतात. तर हा ट्रायंगल खूप जगप्रसिद्ध आहे, तर तो पण एक फेमस आहे बरमुडामध्ये. पण बघायला गेलं तर हा एक फोर्ट आहे. आणि आता आपण सध्या चाललो आहे, ट्राय करतो आहे एका बीचवर जायला. ग्लास बीच नाव आहे त्या बीचचं, तर आपण तिकडे चाललो आहे. कारण तिकडे तुम्हाला त्या बीचचं नाव ग्लास बीच का का पडलं ते मी तुम्हाला तिकडे गेल्यावर दाखवेन, कारण तिकडे एक रहस्यमय गोष्ट आहे. तर मी तिकडे गेल्यावरच आपल्याला समजेल का नाव पडलं. आपण एक दोन माणसं पकडू ज्यांना त्या बीचची माहिती असेल. पण ठीक आहे, छान वाटतं आहे बरमुडाला एकदा आयुष्यात एकदा तरी यायला ट्राय करा. बाकी आयुष्य खूप सुंदर आहे, आम्ही पहिलं पण सांगितलं आहे. फक्त खिशात हवे पैसे तर आपण असं एक्सप्लोअर करू शकतो. ठीक आहे. रात्रीचं इथे आल्यावर असं नाही वाटत रात्रीचा खेळ चाले. अण्णा खय, अण्णा खय, रम्या अण्णा खय. बघा मित्रांनो, ब्लॉग बनवण्यासाठी काय काय करावं लागतं, हा कुठे कुठे फिरावं लागतं. तर आपण आता परत चाललो आहे. ग्लास बीचचा प्लॅन कॅन्सल झाला कारण थोडा खूप अंधार होता. तर आपण परत आता आतमध्ये फोर्टमध्ये चाललो आहे, बघूया तिकडे काय भेटतं आपल्याला. ॲक्च्युली प्लॅन फसला कारण अंधारात इकडे काहीच नाही आहे. तुम्ही बघू शकता आजूबाजूला खूप अंधार आहे, बाईक चालवतात. सो बघू आता आतमध्ये काय रेस्टॉरंट बिस्टॉरंट भेटतं आहे का. अंधार आहे हो, खूप अंधार आहे.
काय आलं मित्रा, कसं वाटलं? आज फाटली रे, खूप अंधार होता मित्रांनो, सॉरी. कारण आज थोडंसं गेलेलो तो बीचबद्दल खूप ऐकून होतो, तर वाटलं की जावं तिथे, जाऊन बघावं, थोडंसं तुम्हाला पण दाखवावं. पण खूप अंधार होता आणि कसं आपण आपल्या इथे नाही आहे, थोडं बाहेर आलो आहे घरापासून.
दुसऱ्या देशात आहे.
हां, आणि इथे बरमुडा थोडंसं भीती वाटली, त्यामुळे परत आलो मग. पण ठीक आहे, चांगला एक्सपिरियन्स होता. इथे पोर्ट बघितले जरासे, फोर्ट, फोर्ट राईट?
फोर्ट, किल्ला.
हां, किल्ला, फोर्ट, किल्ला, बंदर बोलू शकतो. पण इथे थोडंसं म्हणजे असं त्यांनी त्यांचा उपयोग चांगला करून घेतला आहे. एवढंच वाटतं की आपण पण थोडंसं आपले किल्ले आणि जरासे हे करून कोणीतरी लक्ष देऊन थोडंसं म्हणजे एक राजांचा इतिहास आपण सगळ्यांना दाखवला असता तर खूप चांगलं झालं असतं. थोडेसे किल्ले क्लीन आणि सगळं बघितलं पाहिजे होतं, पण छान होतं इकडे. बस, तुम्हाला कसं वाटतं ब्लॉग, लाईक करा, घंटी दाबा आणि रम्या काय करा?
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, ठीक आहे. आणि thank you, last ब्लॉगला चांगले व्ह्यूज आले.
तुम्ही भरभरून प्रेम दिल्याबद्दल.
प्रेम दिलं.
धन्यवाद.
अजून खूप काही चांगलं करायचं आहे, थोडंफार ट्राय करतो आहे, पहिलंच आहे, बघू काय होतं. तर प्लीज कमेंटमध्ये लिहा कसा होता आजचा दिवस, कसं वाटलं तुम्हाला, मी अजून काय इम्प्रूव्हमेंट करू शकतो माझ्यामध्ये, ठीक आहे. आणि लास्ट ब्लॉगमध्ये खूप चांगला प्रतिसाद होता. Thanks for watching my YouTube channel guys, so thank you so much. खूप बरं वाटतं काहीतरी करायला, मग अजून ते बोलतात ना एक प्रोत्साहन भेटतं तुमच्याकडनं. तर thank you so much.